आपण पाहतात thet varta. आज आपण चर्चा करणार आहोत एका महत्वाच्या आणि विचार करायला लावणाऱ्या विषयावर, राजकारणाचा ढासळत चाललेला दर्जा आणि दर्जेदार असा पूर्व इतिहास. प्रश्न असा आहे की आजचं राजकारण खरंच लोकशाहीचं प्रतिबिंब आहे का, की फक्त सत्तेचा खेळ आहे? एक काळ असा होता जेव्हा राजकारण म्हणजे समाजासाठी बलिदान, लोकांसाठी लढा आणि राष्ट्रासाठी स्वप्न असायचे. गांधींनी सत्याग्रह केला, सरदार पटेलांनी एकी घडवली, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीचा पाया घातला. तो काळ होता दर्जेदार राजकारणाचा. एकमेकाला विरोध होता, परंतु तो खालच्या दर्जाला जात नव्हता. आजचं चित्र जर पाहिलं तर राजकारणात पैसा, जात, धर्म यांचा वापर होतो. स्वार्थासाठी पक्षांतर आणि गटबंधन होत आहेत. गुन्हेगारी पार्श्वभूमीचे उमेदवार पाहायला मिळतात आणि सर्वात महत्वाचं म्हणजे लोकांचा कमी होत चाललेला विश्वास. म्हणूनच आजचा सर्वात मोठा प्रश्न, आपण स्वातंत्र्य लढ्याच्या काळातलं आदर्श राजकारण हरवलंय का? लोकांचा विश्वास पुन्हा जिंकणं शक्य आहे का, की आता राजकारण म्हणजे फक्त सत्तेचा खेळ उरलाय? thet varta या प्रश्नांना थेट भिडणार आहे. आम्ही देऊ तथ्य, दाखवू तुलना आणि विचार करू भविष्यातील भारताचं राजकारण कोणत्या दिशेला जाणार आहे. सोबत रहा. धन्यवाद.